किती भाव भेटतो? कुठे नोकरीवर आहे का तो
नाही, मी तर कास्तकार जावा, तो नोकरीवर आहे, तो याच्यात आहे समाज.
हा, तो कुठे राहता?
ती डिग्री
तर तुम्ही आता ही पराठी केली, मागच्या वर्षी पिकलं अजून निश्चित नाही किती भाव भेटन हे काही गॅरंटी नाही आहे.
त्यामध्ये निश्चित नाही आहे, काही गॅरंटी नाही आहे.
तुरीले तुरीचे काय भाव भेट
तुरीची तर भयानकच खराब पोझिशन, सहा हजारावर आली आता.
नसतं का?
हा
आणि आता तुम्ही जे आधुनिक शेती करता आहे का, राऊंडअप मारलं ना तुम्ही, एच बी टी तुम्ही जे करता आहे, तर त्याचा काही फायदा होईल असं वाटतं?
हा राऊंड अप. हा हा वाटते आता निंदात बसतो साहेब, त्याच्यात निंदात बसणार आपण. दुसरं म्हणजे डवरे गिवरे रोजदार गिजदार भक्कम पैसे द्यायला लागते ना.
हां हां
साडेतीनशे चारशे रुपये रोज आहे एका माणसाले.
हो हं,
तर फवा निंदात खूप महत्वाचं म्हणजे निंदात
हं, हं. आणि अं, मागच्या वर्षी काही नफा झाला की पैसे वाचले?
काय निकामात एवढी खराब पोझिशन आहे सोयाबीनमध्ये. तर मी मागच्या वर्षी माझी भक्कम सोयाबीन होती, पण यावर्षी सोया यावर्षी एक दाणा बी नाही लावला.
हां, नाही का?
हां, साडे छत्तीस छत्तीस रुपये वावटला, छत्तीस रुपये विकलो मी मार्केटला.
छत्तीसशे रुपयानं. आणि एक एकरी किती झालं?
चार पोते, तीन पोते, चार पोते.
चार पोते. म्हणजे एका एकरात आपण अ, नाही म्हटलं तर अ, सात एक महिने तर काम करावंच लागत असेल सोयाबीनच्या ह्याच्यात.
हा हा ते मजुरी सोड, मजुरी सोडा.
आ
शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला एवढा म्हणजे एवढं सहन करते की शेतकऱ्याला एवढं कोणीच सहन करत नाही.
हां. आणि मग अ, पण अ, एवढं सगळं लूट होते.
व्यापाऱ्याला काय दहा रुपयानं नफ्यानं विकून टाकते
काल एका आमदारानं ते भाजी बेकार निघाली म्हणून मारलं अ, गायकवाडनी.
ते गायकवाड. हा,
तर आता तुरीचे भाव एक हजारानं कमी झाले, सोयाबीन दीड हजारानं कमी झाले, सोयाबीन चौतीस छत्तीसशेला विकावं लागले.
दीड हजारानं. हा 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 हा
पण तरी तुम्हाला संताप कोण येत, राग कोण येत,
संताप, भयानक राग आहे. काय करणार राव, काय करणार आहे?
काय येत नाही कुठं व्यक्त का होत वे
आपला मायबाप कोण आहे? <laughs> तुमच्या तुम्ही आहे शेतकऱ्यासाठी झगडणारे तुम्ही आहात, बाकी कोण आहे? सर्व सत्तेत बसलेले आहे. सर्व ते दोनशे सदतीस आमदार आले, त्याचे काय करणार आहे? कोण विरोधातच कोण आहे?
तुम्ही व्यक्त का होत नाही? हे माझं काय म्हणणं आहे का बा, अ, हे मान्य करतो का एखाद्या मजुरानं काम केलं नाही, मजुरी दिली तर आपण त्याला संताप करतो का नाही?
काय व्यक्त करून. हा
अरे बा, तुला मी दोनशे रुपये रोज दिले, तू राजा दिवसभर बसलाच राहिला, हे म्हणतो का नाही म्हणत?
हा हा
मग ते म्हणायचं धाडस का येत नाही?
धाडस तर आता मी तर भक्कम लोकांना सांगतो, काय सरकार असं आहे फलाना, म्हणजे बाकी काही नाही, फक्त हा शेतकरी, आपल्या शेतकऱ्याविषयी आपल्याला कोणतं नाही, आपल्याला शेतकऱ्याविषयी फक्त.
कोणताही सरकार असू द्या, आपल्याला पार्टीशी काही लेनदेन नाही. हां हां. पण जसे लोक जातीसाठी पेटते, धर्मासाठी पेटतं, अं, एखाद्या मिरवणुकीत अडलं तरी ते गोटमार होते.
हो हो हो
तर हे एवढी लूट आहे आणि एवढी आत्महत्या झाल्या तरी म्हणजे तुम्हाला माहीत असेल देशामध्ये लहान लहान गोष्टीहून दंगल झालेल्या आहे. झेंडा फाडला तर दंगल झाले, दहा पंधरा मेले. अं, तर साडेतीन लाखाच्या वर शेतकरी मरण पावला तरी एकही दंगल झालं नाही, गाव कधी बंद राहिलं नाही. याचं काय कारण आहे वाटतं?
ते तर दुःख आहे साहेब, ते तर दुःख कसं म्हणजे शेतकऱ्याचं एकजूट नाही आहे, सर्व विभागलेले आहे. कोणी कोणत्या पक्षा, कोण कोणाचे कार्यकर्ते, कोणी या पक्षाचे या पक्षाचे विभागलेले आहे. शेतकरी पण विभागलेले आहे
हम्म, हम्म. का विभागून ठेवलाय त्यांना?
नाही, विभागून ठेवलेलं आहे. आता काही कोणाचे को काय कोणाचे धोरण कोणाला पडते, कोणते पक्ष फला नाही, हे ते उडवून ठेवलेले आहे.
हम्म. शेतकरी एक होईल असं वाटतं किंवा काय केलं पाहिजे?
नाही, विदर्भ विदर्भाचे साहेब, विदर्भाचे शेतकरी तर एक तर विदर्भाचं विदर्भात आपल्या सिंचनाचं हे साधन नाही आहे.
तसं आता आम्ही काय केलं पाहिजे? मुख्यमंत्री तर आपलेच होते ना,
हो, फडणवीस आपले मग विदर्भाचेच आहे.
दोनदा मुख्यमंत्री झाले, गडकरीसारखा माणूस केंद्रात आहे, तरी
हा, नाही बरोबर आहे. हो. नाही, माझ्या म्हणणं साहेब, हे जे लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण द्यायलाच नको, विमा पण द्यायला नको, काही द्यायला नको, फक्त आपल्याला शेतकऱ्याला भाव पाहिजे.
आता पंधरा टक्क्यांना भाव दिला जातो तुम्हाला, आणि ते पंधरा टक्क्यांना म्हणजे आपले सर राज्य सरकारनं सात हजार भावाची शिफारस केली सोयाबीनची, पंधरा टक्क्यांना पाच हजार, केंद्राने पाच हजार दिले. हां हां हां.
साडे छत्तीस रुपये भाव लागला, काय करणार आहोत?
पण या सगळ्या याच्यातली चीड येऊन आम्ही आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे? तुम्ही काय सूचना करणार लोकांना, काय सांगाल तुम्ही?
सूचना म्हणजे आता काय शेतकऱ्याविषयी सूचना म्हणजे आता काय सरकार दुसरं काय सरकारच्या विरुद्ध आता चीड निर्माण होणार ना, दुसरं काय करणार आहोत?
हां, मग ते काय कशी व्यक्त केली पाहिजे, काय केलं पाहिजे?
कशी व्यक्ती पेली पाहिजे मतदानात, दुसरं काय आपण माराकोट थोडी करणार आहोत त्याच्यासोबत.
हां हां.
हा, तर मतदानातून दुसरं काय, दुसरं पर्याय नाही ना. बाबासाहेबांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे ते एक ते एकच मताचं आहे.
मताचा त्या मतातून व्यक्त झालं पाहिजे.
बस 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 मतातूनच व्यक्त झालं पाहिजे.
आणि तुमचे मुलं गेलं शिका गेलं, त्यांचा खर्च वगैरे कसा केला?
शिकायला शिकायला मोठा एम ए भरपूर आहे साहेब, काय सांगावं आता, भरपूर खर्च आहे.
तुम्ही बिमार पडले तर काय अवस्था आहे?
बरे बिमार पडले तर भ भरपूर मा चालूच असे माझं, दोन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात बिमार पडणं, कधी इन्फेक्शन होते
ते सार्वजनिक दवाखान्यात करता का प्रायव्हेटमध्ये?
नाही, कधी कधी प्रायव्हेटमध्ये, कधी सारू याच्यात सरकारी याच्यात जशी बिमारी असली, साधी लहान बिमारी असली तर साध्या याच्यात प्रायव्हेटमध्ये, नाही तर खर्च लागतो.
हां, तशा प्रकारचं. तर तुम्ही शेतकरी म्हणून आता आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे, आंबोड्याला येणार आहे तुम्ही उद्या चौदा तारखेला?
काही हरकत नाही, येऊ शकतो, काही हरकत नाही.
आम्हाला तर आहे, आम्ही आता इतके दिवस म्हणजे शंभर किलोमीटर पायी चालतो, पण हेच जर मी जाती धर्मासाठी चाललो असतो तर ताकदीनं लोक आले.
पक्षांना, जाती धर्मांना बरोबर आहे.
हां, आणि मी शेतकरी म्हणून चालतोय तर लोक येत नाही किंवा तुम्हाला काय वाटतं याचं काय कारण असलं पाहिजे?
मी का तुम्हाला सांगितलं साहेब, हे विभागलेलं आहे.
हां.
पण आता सर्व विभागले शेतकरी म्हटल्यावर, कास्तकार म्हटल्यावर एवढे काय शिकलेले नसतात, त्यांना काय एवढं कळत नाही, एवढे काय शिकलेले नसतात ते, फार कमी लोक शिकलेले असतात.
हम्म. हम्म. हा. बरं, आता मागच्या वर्षीचा घाटा कसा कव्हर करा?
घाटा कुठून कव्हर करणार, घाटा कुठून कव्हर होणार आहे?
हा, जिल्हा मध्यवर्ती
जिल्हा नाही, बँक ऑफ इंडिया सोसायटी मी नील केली, ते नील करून इकडून काढलं.
म्हणजे असं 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 का?
हा, ते
सोसायटी का बरं परवडत नव्हता?
नाही भरपूर देत नाही, पण थोडं व्यवस्थित देते.
हां हां. आणि तुम्हाला व्याज व्याजाची भेटली माफी ते एकतीस मार्चच्या आत भरल्यानंतर ते ठीक आहे.
हां हां, एक वेळा कर्जही माफ झालं माझं.
असं आहे.
बरोबर. काय ते
म्हणजे कर्ज माफ झालं पण पुन्हा कर्ज अंगावर झालं.
हा पूर्ण
म्हणजे व्यवस्था अशी आहे का कर्ज घेता आलं पाहिजे आणि ते फेडता आलं पाहिजे, दोन्ही ताकद घेतली पाहिजे.
त्याच्यासाठी फक्त व्यवस्थित भाव पाहिजे.
आम्ही असं म्हटलं का सरकारनं भाव दिला नाही तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर रोजगार हमीशी जोडली, खर्च जरी वाचला तर साठ टक्के मजुरीचा खर्च वाचतो आणि म्हणजे मग आम्ही नफ्यात जातो साठ टक्क्यानं. ऊन वारा पाऊस आला तर आमचं नुकसान चाळीस टक्केच होते. तर हमी भाव सरकार देईन का नाही देईन माहीत नाही, पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे असं आम्ही समजतो. ते मजुरीचा खर्च जर कव्हर झाला, आता गव्हर्नमेंट काय म्हणतं हे तणनाशक मारू नका कारण याचा याचं जे दुष्परिणाम कॅन्सर गेन्सर किंवा इतर आजार भरपूर प्रमाणात भविष्यात होणार आहे.
बरोबर.
मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे? म्हणजे जर हे आता हे पराठीचं बोंड येईल आणि हे कपडे घातले तर याचा परिणाम लोकांवर होईल तर?
जे होणार आहे ठीक आहे, कॅन्सर होणार आहे. अमेरिका काय ते त्याचे ते त्याच्या लोकांचे हे नाही का त्याला?
त्या कंपनीचा तीनशे कोटीचा दावा केला होता आणि तो सक्सेस झाला, म्हणजे झेंडा काढली.
हो ना, बरोबर. ते आम- नाही नाही, अमेरिकेकडून जेव्हा एस टी बी टी बियाणे यायला लागलं तर त्या ते ते तर प- म- मोठा देश आहे आणि चांगला पैसावाला आहे आणि अं, प्रगतशील देश आहे आपल्यापेक्षा, त्यांना कळली नाही.
म्हणजे शेतक सरकार फक्त आपल्याला सांगतं का तुम्ही असं करू नका, पण ठीक आहे आम्ही असं करत नाही, नाही आम्ही तणनाशक मारत, तर मग तणनाशकाच्या मजुरीचे पैसे द्या ना.
हो ना. मग ते माझं म्हणणं आहे साहेब.
तुम्हाला विषमुक्त जर शेती पाहिजे आहे तर आमच्या शेणखताला सबसिडी दिली पाहिजे, आमच्या निधाचा खर्च तुम्ही कव्हर केला पाहिजे.
हो, बरोबर आहे.
तुम्हाला जर कोणाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्याची जबाबदारी आम्हीच का घ्यायची? जसं गोमाता म्हणजे गाय ही गोमाता आहे, ती वाचली पाहिजे आम्हालाही वाटतं, पण भाकड गाई ठेवण्यानं किमान पन्नास रुपये रोजचा खर्च येतं, तो सरकारनं भरून नाही द्यायला पाहिजे. म्हणजे त्यांनी घोषणा करायची भरपाई मात्र सगळे टोले आपण घ्यायचे, ही जी भूमिका आहे यावर आपण खरं तर एकत्र होणं गरजेचं आहे.
शंभर टक्के.
तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही गावचे सरपंच राहिलेले आहे आणि आता आंबोळ्याला तुम्ही किमान एक गाडी तरी भरून आणणार आणि निश्चितच कोणत्याही पक्षाचे राहा, कोणत्याही पार्टीचे राहा, आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे.
हो, नाही, मला काही पक्षाचं नाही. हे शे- फक्त शेतकरी.
मी शेतकरी आहे असं जगणं ज्या दिवशी होईल तर आम्ही ही दिंडी शेतकरी जागरणासाठीच काढली. मला माहीत आहे एकदा शेतकरी जर जागृत झाला तर बच्चू कडूची गरज नाही, सरकार आपोआप जागृत होईल. म्हणजे तुम्ही जसं पहिल्यांदा म्हटलं का भाव नाही तर मत नाही, अशी भूमिका आता सर लोकांनी शेतकरी म्हणून घेतली पाहिजे.
मग हो, सर्वांना
म्हणजे आम्हाला आधी जे नेते लोक जाती धर्मात गुंतून ठेवतं आणि शेतीपासून दूर नेण्याचा जो काही यशस्वी प्रयोग राजकारणी लोकांनी केला तो मोडणं महत्त्वाचं आहे मला असं वाटतं. तुमचं बरोबर आहे, हे असं केलं पाहिजे पक्का.
बरोबर केलं पाहिजे बिलकुल शंभर टक्के.
चला
शेतकऱ्यांना शेतकऱ्यासोबत राहिले फक्त शेती, बाकी नाही.
शेती मत कोणाला मारा पण भाव नाही भेटले तर नका मारू.
मत कोणाला आहे मग नाही, भाव नका भेटलो ना.
हा.
शेतकरी शेती शेतकऱ्याला जाती धर्म.